शहरातील प्रभाग क्रमांक 11 हा आठवडे बाजारापासून तर रेल्वे क्रॉसिंगपर्यंतच्या वसाहतीत वसलेला आहे. यात जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालय परिसर, गणेशवाडी, शास्त्री मार्केट, अनंतवाडी, तुलसीनगर, चैतन्यनगर, श्रीकृष्णनगर, त्र्यंबकनगर, डोंगरे महाराज नगर, संजयनगर, फळवाटिका या भागांचा गेल्या निवडणुकीत समावेश होता. नवीन प्रभाग रचना कशी असते व आरक्षण कसे निघते यावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असेल. गेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे दोन्ही नगरसेवक या प्रभागातून निवडून गेले. यातील महेंद्र बाविस्कर यांना शेवटच्या दिवशी उपनगराध्यक्षपदाची संधी मिळाली. दुसरा उमेदवार संध्या जितेंद्र पाटील या होत्या. जितेंद्र पाटील हे मंत्री गिरीश महाजन यांचे जवळचे सहकारी असल्याने भाऊंनी त्यांच्याकडे पालिकेचा कारभार सोपवल्याचे दिसून येते. त्यामुळे दोन्ही नगरसेवकांकडून प्रभागात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे झाल्याचे दिसून येते. नगरसेविका संध्याताई यांचे पती जितू पाटील यांचे नाव सध्या भावी नगराध्यक्ष म्हणून भाजपमध्ये चर्चिले जात आहे. मध्यंतरी या प्रभागातील विरोधी पक्षात असलेले पिंटू चिप्पड यांनी विधानसभा निवडणुकीत गिरीशभाऊंच्या हातून भाजपचा रुमाल गळ्यात घातल्याने ते भाजपमध्ये सक्रिय झाले आहेत. होऊ घातलेल्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी आपली उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रहाची असल्याचे दिसून येत आहे. या प्रभागातील राजकारण बदलताना दिसत आहे. कुणाला डावलण्याचा तर कुणाला जवळ घेण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यापासून जोर धरत आहे. राजकारण म्हटले की चर्चा आली, चर्चा म्हटले की जवळ घेणे, दूर सारणे हे येतेच. कुणाला जवळ घेतल्याशिवाय दुसऱ्याला दूर करता येत नाही आणि दुसऱ्याला जवळ घेऊन इतरांना दूर करता येत नाही. हा राजकारणाचा भाग आहे. राजकारणात केव्हा होईल होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे हा प्रभाग राजकीयदृष्ट्या मोठा महत्त्वाचा आहे. यातील समाजघटक मतदानावर परिणाम करतात. त्यामुळे कुणा एकाला डावलून किंवा कुणाला एकाला जवळ करून निवडणूक जिंकता येईल असे म्हणणे अतिशयोक्तीचे ठरेल. जामनेर शहरातील हा प्रभाग विकासाच्या दृष्टीने देखील मोठा आहे. चांगल्या प्रकारची कामे या विकासात झाली आहे. त्यामुळे भाजपला अनुकूल असा हा प्रभाग असल्याचे आजही बोलले जाते. विरोधकांची नजर या प्रभागावर असली तरी ते देणारे उमेदवार किती सक्षम आहेत, कसे निवडणूक लढवितात आणि कशी कडवी झुंज देतात हे पाहणे रंजक असेल.